हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले स्वामींना संद्याकाळी नैवेद्य कसा दाखवावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा कशी करावी. तर अशा प्रकारे संध्याकाळी माझं जेवण झाल्यानंतरला मी जेव्हा आपण बत्तीच्या टायमाला बत्ती लावतो तेव्हा ती बत्ती लावून ठेवली होती आणि मग स्वामींना मी नैवेद्य दाखवला आणि नैवेद्यामध्ये एक गोड काहीतरी वस्तू बनवा. तर मी शिरा बनवला होता आणि स्वामींना असं बेसनचं खूप काय आवडतं, तर मी बेसनचं फक्त भजी बनवली. जर काहीतरी एक बेसनचं बनवा, कारण की स्वामींना बेसनच्या वस्तू खूप आवडतात. तर अशा प्रकारे मी नैवेद्य दाखवला आहे आणि तो नैवेद्य जर आपण जेवण झालं की आपण तो खायचा घरातल्यांनी सर्वांनी आणि तो देवाऱ्यातसुद्धा एक ताट ठेवा आणि ते सकाळी तुमच्याकडे जर चिमणी कावळे येत असतील तर त्यांना द्या. आणि अशा प्रकारे मग आम्ही नैवेद्य दिलं आणि जेवण करून घेतलं. आणि सकाळी पहाटे उठून आपण स्वामींना आधी दूध ठेवायचं आणि बत्ती लावून घ्यायची. बत्ती लावून झाल्यानंतरला हळद कुंकू आणि तांदूळ जेवढे काय आपण ठेवले आहेत, म्हणजे घंटी ठेवली आहे, दिवा ठेवला आहे, अगरबत्तीचं स्टँड ठेवलं आहे, तुळशीमाळ ठेवले, त्यांना सर्वांना आपण ते हळद कुंकू वाहून घ्यायचं. आणि नंतरला मी त्या स्वामींना अत्तर लावलं आहे आणि मग नंतर ते झाल्यानंतरला स्वामींना हळद कुंकू वाहू नका, कारण की स्वामींना हळद कुंकू आवडत नाही, त्यांना चंदन आवडतं. तर अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे. आणि नंतरला मी स्वामींची मूर्ती आणि गणेशाची मूर्ती जी आपली जागेवर ठेवतो त्याच जागेवर देवाऱ्यात ठेवून द्या. तर अशा प्रकारे मी स्वामींची मूर्ती देवाऱ्यात ठेवणार आहे आणि तुळशीमाळ आणि घंटी हे आपल्या जेवढ्या वस्तू आहेत ते आपण देवाऱ्यात ठेवून द्यायचं. आणि जो आपण फुलहार आहे तो वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. मग मी अशा प्रकारे तो सर्व फुलहार एका थैलीत ठेवणार आणि जेव्हा जाऊ तेव्हा ते फुलहार वाहत्या पाण्यात सोडा. आणि जे आपण संकल्प केलेलं पाणी आणि तांदूळ आहे ते एका झाडामध्ये टाका आणि तुळशीच्या ह्याच्यामध्ये नका टाकू, फक्त झाडामध्ये टाका. आणि जे तांदूळ आपण गणपती आणि स्वामींच्या ताटाखाली ठेवले असतात ते तांदूळ आपण भात बनवू तेव्हा ते हे करून म्हणजे भातात टाकू शकता. तर अशा प्रकारे मी छोटीशी स्वामींची पूजा केली होती. तर बघा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. माझा व्हिडिओ.